मित्राच्या वडिलांची अंत्ययात्रा होती. डेड बॉडीचं PM उशिरा झाल्यामुळे अंत्यसंस्कार रात्र होईपर्यंत थांबले. स्मशानभूमी पूर्ण अंधार आणि शांतता इतकी की स्वतःचा श्वाससुद्धा ऐकू येत होता. आम्ही तिघे मित्र तिथेच बसून होतो. आमच्यातला एक मित्र दारू पिऊन आला होता. तो मोबाईलवर कुणाशी तरी बोलत होता, पण तो कुणालाच दिसत नव्हता.
माझ्याजवळ नको येऊस, दूर रहा, सांगतोय ना.
आम्हाला वाटलं दारूचा नशा असेल. थोड्याच वेळात तो अचानक खाली पडला. त्याचा मोबाईल त्याच्यापासून लांब फेकला गेला आणि तो घाबरलेल्या आवाजात म्हणू लागला,
मला नको मारू, कृपया मला सोडा.
तो धावत आमच्याकडे आला आणि म्हणाला,
बापू, उमाकांत, चला इथून लवकर, नाहीतर तो मला मारून टाकेल.
आम्ही अजूनही त्याला बेवडाच समजत होतो, पण त्याने अचानक अंगावरचे निशाण दाखवले. नखेचे, माराचे, ताजे निशाण. मी जोरात ओरडलो, कोण मारलं तुला?
पण तिथे आम्ही तिघे सोडून कोणीच नव्हतं. तेवढ्यात माझी नजर स्मशानाच्या एका अंधाऱ्या कोपऱ्याकडे गेली. तिथे 7-8 वर्षांची एक छोटी मुलगी, ती आमच्याकडे एक टक पाहत होती. माझी नजर तिच्यावर स्थिर होताच तिने हात वर केला आणि समोर जमिनीत पुरलेल्या एका थडग्याकडे बोट दाखवलं. मी त्या जागेकडे पाहिलं आणि पुन्हा तिच्याकडे बघितलं. ती मुलगी गायब झाली होती. त्या क्षणी आमच्या मित्राची दारू उतरली. आम्ही तिघेही घामाघूम झालो. एकमेकांकडे न पाहता आम्ही स्मशानातून धावत पळून आलो. आजही त्या स्मशानभूमीत जाण्याची आमच्यात कोणाचीच हिंमत नाही, कारण काही आत्मा मरणानंतरही तिथेच थांबलेले आहेत.